नमस्कार मित्रांनो, हरिओम मोटर्स गेवराई बीड यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज माझ्याकडे विक्रीसाठी JCB 2010, registration 2011 व एस्कॉर्ट कंपनीची JCB 2011ची विक्रीसाठी आलेली आहे. आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता, JCB 2010 Kirloskar इंजिनमध्ये मशीन येते. मशीन फुल कंडिशनमध्ये आहे. मागील टायर जवळपास 60-70 टक्केच्या आसपास नक्षीमध्ये आहेत. पुढील टायर 40 टक्केच्या आसपास आहेत. मशीनसोबत बकेट पाहू शकता आपण, पाईपलाईन बकेट आहे. मशीनमध्ये कोणत्या प्रकारचा मेंटेनन्स नाही आहे. पार्टीने याची ऑफर 10,50,000 दिलेली आहे, जी समोरासमोर कमी जास्त होईल. अहिल्यानगर. आपल्याला फोटो पाहिजे असेल तर आमचा व्हॉट्सअप नंबर 9822160987वर हाय असा मेसेज करा, लिंक येईल, त्या डिटेल्स पाहू शकता. हे JCB escort model 2011, Kirloskar इंजनमध्ये मशीन येते. मशीन गुड कंडिशनमध्ये आहे. पार्टीने याची ऑफर 6,75,000 दिलेली आहे, जी समोरासमोर कमी जास्त होईल. लोकेशन परभणी जिल्हा. आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.